अतुल सावेंच्या पीएला आणि नातेवाईकांना तिकीट दिल्याचा आरोप करत भाजपच्या मंत्र्यांना अडवून कारला काळं फासलं, फोटो फाडले, आमदारांच्या तोंडावरती शिवीगाळ, भाजप कार्यकर्त्यांचा संभाजीनगरात उद्रेक. छत्रपती संभाजीनगरमध्ये उमेदवारी न मिळाल्यामुळे भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झाल्याचं चित्र समोर येताना दिसतंय. संतापलेल्या इच्छुक उमेदवारांनी भाजप नेते भागवत कराड आणि मंत्री अतुल सावे यांच्या गाडीला घेराव घातला, त्यांच्यासमोर फोटो फाडले, तसेच त्यांच्या कारला काळं फासलं. त्याबरोबरच सावेंच्या पीएला आणि नातेवाईकांना तिकीट दिल्याचा देखील आरोप केलाय. संतापलेल्या भाजप कार्यकर्त्यांनी सर्वे दाखवत आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, अतुल सावेंना नेमकं काय भेटलं, त्यांनी त्यांच्या पीएला उमेदवारी दिली, त्यांनी फक्त वंजारी लोकांना पुढे केलं, त्यांनी आत्ताच्या आत्ता सर्वे आणावा, जर त्यात माझं नाव नाही आलं तर मी आयुष्यभर त्यांची गुलामी करेल, भागवत कराडांनी फक्त वंजारांना तिकीट दिलं असं म्हणत कार्यकर्त्यांनी अतुल सावे आणि भागवत कराड यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. एकेरी शब्दात उल्लेख करत कार्यकर्त्यांनी शिवीगाळ केल्याचंही यावेळी दिसून आलं. दरम्यान काल देखील भाजपच्या प्रचार कार्यालयामध्ये मोठा राडा झाल्याचं समोर आलंय. निष्ठावंतांना डावलून आयत्या उमेदवारांना तिकीट दिल्यानं भाजपच्या इच्छुकांनी मोठा गोंधळ घातला. यावेळी एका महिला कार्यकर्त्याने थेट आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्यानं एकच खळबळ उडाली. आमच्या एकनिष्ठेचं हे फळ मिळालं का? अतुल सावेंनी आमच्यासोबत असं का केलं? असा सवाल करत नाराज महिला कार्यकर्त्यांनी तुफान राडा केला. काही महिला उमेदवारांनी आत्मदहनाचा इशारा देत आक्रोश केला. यावेळी त्यांना भोवळ आल्याचंही पाहायला मिळालं. चाळीस चाळीस वर्ष पक्षाचं काम करूनही आज आम्हाला तिकीट दिलं गेलं नाही. आमचं काही चुकलंय का ते सांगा. आम्हाला पक्षाच्या वरिष्ठांची भेट घ्यायची आहे, मात्र भेट दिली जात नाही, असं म्हणत या कार्यकर्त्यांनी आक्रोश केला. हा सर्व प्रकार सुरू असतानाच कार्यकर्त्यांना आक्रमकपणा पाहून मंत्री अतुल सावेंनी मागच्या दाराने पळ काढला.
पायी पायी फिरून सदस्य केले आणि त्याचं काय फळ मिळालं?
ताई, प्रत्येक जण काम करतो याचा अर्थ प्रत्येक प्रत्येक जण उमेदवारी देऊ शकतो का?
नाही नाही, तुम्ही माझी समजूत नाही घालू शकत.
तुम्ही कमिटीत असाल तर काय कराल?
नाही
असं नाही ताई करतायत.
नाही, असं का नाही? हे बघा, तिकडे थेटे साहेब होते म्हणून तिकडे हे ना मान्य केलं नाही, इकडे संजय जोशी होते म्हणून मान्य केलं नाही, मग मीच का गरीब महिला सापडले यांना?
मला नाही हो, काय गरीब आणि आता आपण पदमपुऱ्यामध्ये कामगार आहे आपली मयुरी, आपल्या पदमपुऱ्यात कामगार आहे मयुरी बर्तुले, तिला आपण तिकीट दिलेलं आहे.
मी ब्राह्मणाची म्हणून त्यांना माझ्या डोक्यावर आणून ठेवलं. असं नाही, नाही, हळू नाही.
असं नसतं.
सर, तुम्ही आम्हाला जर म्हटले असते तुमचं काम कमी आहे, आम्ही मान्य केलं असतं.
पण ताई आपल्याला हे बसून कुणाचंच काम कमी नसतं.
नाही,
टीमला निर्णय करताना एकाचं नाव करावं लागतं ताई.
एका रात्रीतून निर्णय बदलतात. मग तुम्ही सांगायचं ना आम्हाला, आम्हाला विश्वास घ्यायचं होतं ना.
आपण आपसात बसून ठरवू,
डायरेक्ट तिकीट कापले
बरं ऐका ना
आपल्याला बोलता येतं.
कशामुळे?
दादा, आता एक एक थोडंसं मी बोलते शांत शांततेने बोलायचं, आपल्याला भांडण करायचं नाही.
कशामुळे?
पक्ष आमचाच आहे, आम्ही पक्षाचेच आहे. आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही बा अठ्ठावन्न महिलांचं बोलले होते, त्यापैकी सात महिलांना तुम्ही न्याय दिलेला आहे. बाकीच्या एकावन्न महिलांचं काय, फक्त तेवढं आम्हाला सांगा. आम्ही काही बोलणार नाही,
ताई, हे सगळं आपल्याला बसून बोलता येतं, फक्त आत्ताचा क्षण नसतो. आपली टीम आहे, आपले ज्येष्ठ आहेत, पण असं आपण समोर पक्षाची प्रतिमा डागा, पक्षापेक्षा मोठे आहे का आपण?
नाही ना.
नाहीये.
बरोबर
ज्यांनी निर्णय घेतला ते लहान आहेत का?
नाही.
नाही आहेत. आपल्याला तक्रार करायला जागा आहे की नाही?
हो.
जागा आहे. पण अशा पद्धतीने वागणं हे पक्षासाठी चांगलं नाही.
ही वेळ नाही आणायला पाहिजे होती दादा.
आपला स्लोगन आहे राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष, नंतर मी.
सर,
मग मा
ऐका ना, ही वेळ दोन मिनिटं
आम्ही त्याच्यासाठीच काम केलेलं आहे.
बरोबर आहे ना
वेळ वेळ ही नाही आणायला पाहिजे होती
आम्ही आजपर्यंत त्याच्यासाठी, आम्ही कोणत्या याच्यात चुकलं असेल आम्ही मान्य करू आणि माघार घेऊ.
वेळ. ऐका ना, ही ही एवढी वेळ कोणी
फक्त तुम्ही दाखवायचं इथं चुकलो आम्ही.
ताई, पुन्हा मी काय सांगतो तुम्हाला की दहा जण इच्छुक असतात, अंतिम एक निर्णय करावा लागतो.
आणली? हा, वीस वीस वर्ष काम करणाऱ्या महिला, तुम्ही जर आम्हाला एक महिना आधी, ऐका ना, एक महिना आधी किंवा आठ दिवस आधी जरी म्हटले असते की ताई आम्ही यांना यांना देणार आहे, यांना यांना
तुम्ही आम्हाला सांगायचं होतं ना की ताई तुम्ही नका करू, तुम्ही
ताई,
एकाला
फक्त या
आपले माननीय
बोलू द्या.
माणसासाठी करा, आम्ही केलं असतं, आम्ही मान्य केलं असतं.
महसूल अंजुषाताई अंजुषाताई ऐका, माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब आल्यानंतर नऊ जणांच्या टीम मध्ये आपला निर्णय झालेला आहे.
थोडं शांत व्हा ना ताई.
तो चार दिवसापूर्वी झाला आहे, आपल्याला पण माहित नाही, सर्वे करून झालेला आहे. तर तो आपण त्याचं विचारलं पाहिजे की माझ्या सर्वेत मला किती मार्क होते, का नव्हते. हे आपल्या घरात बसायची बसायची बोलायची गोष्ट आहे.
मग हे तुम्ही
पण हे
दादा एक मिनिट, आता
ऐका ना, ऐका ना,
अशा प्राप्तीताई
ऐका, एक मिनिट, एक मिनिट, ऐका
ऐका ना,
असं
एक मिनिट दादा,
ऐका ना, तुम्ही तुम्ही हे
असं करणं हे
ताई एक मिनिट, एक
प्रत्यक्ष दाखवायला पाहिजे असतं की हे तुमचं
पक्षाला योग्य नाही.
एक मिनिट दादा ऐका ना.
इथं लिस्टमध्ये नाव नाहीये, आम्ही मान्य केलं असतं.
ताई, ही कालचा आलचा आपला.
माझा.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.